तीर्थक्षेत्र श्री अक्कलकोटबद्दल सविस्तर व संपूर्ण माहिती. श्री क्षेत्र अक्कलकोट, प्रज्ञापूर, विद्यानगर स्थान, सोलापूरपासून 40 किलोमीटर अंतरावर, महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर.
सत्पुरुष श्री स्वामी समर्थ. विशेष अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर, वटवृक्ष मंदिर, शिवपुरी, राजेरायन मठ. अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. अक्कलकोट हे मुख्यतः तालुक्याचे ठिकाण असून ते सोलापूर जिल्ह्यात आहे. सदर क्षेत्र हे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर आहे. समर्थ भक्त हे ठिकाण पवित्र आणि प्रासादिक मानतात. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही येथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे.
श्री वटवृक्ष मंदिर अक्कलकोटचा विकास मुख्यत्वे करून या मंदिराचे व्यवस्थापनाने झाल्याचे दिसते. येथे एक भव्य स्वामी मंदिर आहे. त्यात मुख्यतः श्रीच्या पादुका, शिवलिंग, स्वामींच्या स्मृती वस्तू, प्रवचन हॉल, छोटीशी निवास व्यवस्थाही आहे. या परिसरात प्रवेश करताच मन स्वामीचरणी गुंतून जाते. स्वामींनी अनेक लीला याच परिसरात केलेल्या आहेत. या परिसरात वटवृक्षाखाली छोट्याशा मंदिरात स्वामींच्या पादुका आहेत. त्याला कान लावल्यावर अनेक वादयांचे आवाज येतात असा भक्तांचा अनुभव आहे. स्वामींचा त्यांचे जीवनकालात सर्वत्र वावर होता, पण जास्त येथे व चोळप्पाचे मठात होता. अनेक सिद्ध पुरुष त्याकाळी व नंतरही या ठिकाणी येऊन गेल्याने हे पावित्र्य वाढलेलेच आहे. वटवृक्ष मंदिरातही सकाळी अभिषेक, रुद्रापठण चालते. येथे अनेक जुने फोटो लावलेले आहेत. येथेच मारुती मंदिर व शिवपिंड आहे. सातत्याने येथे भजन कीर्तनाचे व आध्यात्मिक प्रवचनेही चालतात. त्रिकाल आरती होते. जवळच संस्थानचे ऑफिस आहे. भक्त द्रव्य रूपाने येथे सेवा अर्पण करू शकतात. सदर ट्रस्ट मार्फत येथे मंदिरालगत भक्त निवासाची व्यवस्था आहे. तसेच गाणगापूर रस्त्याला अद्ययावत असे भक्तनिवास 5 ते 6 इमारती स्वरूपात भक्तांच्या सेवेस हजर आहे. तेथे छोटेखानी उपहारगृह आहे. येथेच स्वामींचे कायमस्वरूपी संग्रहालय आहे. यात स्वामींच्या जीवनदर्शन घडवणारे फोटो व वस्तू आहेत. त्यातील काही फोटो अचंबित करतात. येथेही स्वामींची एक मूर्ती आहे. येथे पार्किंग व राहण्याची उत्तम सोय आहे. वटवृक्ष मंदिर अक्कलकोट. अक्कलकोटचे स्वामी वटवृक्ष मंदिरात पोचल्यावर श्रीस्वामी महाराजांची शांत मूर्ती पहिल्यावर भान विसरायला होत. माणसाचे अहंभाव आपसूक गळून पडतात. त्या आनंदाचे विश्लेषण करता येणे अशक्य असते, परंतु डोळ्यात आपोआप आनंदाश्रू तरळतात.
ही कोणती शरणागती असते जी देताना राग, लोभ, मत्सर, मोह व मायेने ग्रासलेल्या मनुष्यासही आनंद देते, कळत नाही. असे वाटते की जगात हेच एकमेव चरणद्वय आहेत जेथे डोके टेकवून आपले सुख दुःख, पाप पुण्य सारे मनोगत मनोरथ सांगून टाकावे, बालहट्ट हट्ट धरावा, रुसावे, फुगावे, लाड करवून घ्यावे. स्वामी महाराजांकडे अशी कोणती जादू आहे ज्यामुळे शहरातून आलेली तरुणाई सुद्धा तासनतास पारायणाला बसतात. रांगेत गोंगाट करणारी बच्चे कंपनीही गाभाऱ्यात पोचल्यावर शांत होतात. खरंच स्वामी महाराजांनी अक्कलकोटला प्रकट होऊन आपल्या सर्वांचे आयुष्य उजळून टाकले आहे. जे अनन्य भावाने मला शरण येतात त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. स्वामी नाम सदा मुखी वसो, स्वामी कमलचरणी मम नित्य प्राणविसावा मिळतो. स्वामी कमलचरणी विसावून तरी पहा तुम्ही सर्व प्रचिती येतसे स्वामी अभय वचनाची. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समाधी मठबद्दल माहिती. चोळप्पाचे निवासस्थान व नंतरचे समाधीस्थान हे बुधवार पेठेत आहे. हा जुनेखानी वाडा सध्या नूतनीकरण चालू आहे. जवळच स्वामींनी पुनर्जीवित केलेली विहीर, स्वयंभू गणपती, स्वामींचा दंड, पादुका या प्रासादिक वस्तू येथे दर्शनास उपलब्ध आहेत. दररोज सकाळी येथे पूजा, अभिषेक, लघुरुद्र, महापूजा ही धार्मिक विधी भक्त अत्यंत श्रद्धेने करताना दिसतात.
अभिषेकानंतर समाधी वस्त्रांनी पुसून त्यास सोवळे व करवतकाठी उपरणे पांघरतात. समाधीवर स्वामींचा मुखवटा ठेवून त्यावर फुलांची आरास करतात. हे दृश्य अतिशय नयन मनोहर असते. प्रदक्षिणा करून नमस्कार करताना स्वामींच्या प्रत्यक्ष अस्तित्वाचा भास होतो हे मात्र नक्की. स्वामींच्या काळापासूनच या वास्तूला महत्त्व आहे.
गुरुमंदिर बद्दल माहिती. स्वामींच्याच काळात स्वामींनी माळ, चरणपादुका व दंड देऊन त्यास स्वतंत्र मठ काढण्यास सांगितले.
तोच बाळप्पा मठ किंवा गुरुमंदिर होय. या मंदिर परिसरात प्रवेश करताच पावित्र्य जाणवू लागते. येथेही मोफत भोजनप्रसादाची व्यवस्था आहे. प्रासादिक वस्तूंची स्पंदने सदभक्तांना जाणवतात. वटवृक्ष मंदिराचे जवळच अन्न छत्र आहे. येथे भक्तांसाठी दोन्ही वेळी भोजन प्रसादाची सोय आहे. भक्त येथे ऐच्छिक द्रव्य दान करून अन्नदानाचे पुण्य प्राप्त करू शकतात किंवा देणगी देऊन वर्षातील एक दिवस अन्नदानाचे घेऊ शकतात.
अक्कलकोट जवळच श्री गजानन महाराजांची शिवपुरी आहे. तेथील पुरोहित सकाळ संध्याकाळ अग्निहोत्र करतात व त्याचा प्रसारही करतात. या स्थानास आंतरराष्ट्रीय महत्त्वही प्राप्त झालेले आहे. अक्कलकोटचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे भोसले राजघराण्याचे एक मोठे शास्त्रागार येथे प्रदर्शन स्वरूपात जतन करून ठेवले आहे. स्वामींचे एक भक्त राजेरायन यांचा एक मठही अक्कलकोटमध्ये आहे. येथील पादुकाही स्वामींनीच दिल्यात असे सांगितले जाते. धन्य ती ब्रह्मांडनायकाची नागरी. श्री स्वामी समर्थांच्या मठांविषयी. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज स. 1856 मध्ये अक्कलकोट येथे प्रकट झाले.
त्यावेळी स. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर इंग्रजांच्या पाशवी गुलामगिरीखाली भारतीय जनता चिरडून गेली होती.
असंख्य वीरांना भारतमातेच्या स्वातंत्र्याचे संरक्षण करताना इंग्रजांच्या अमानुष छळाला फाशी, जन्मठेप, हत्या किंवा तोफेच्या तोंडी बळी पडावे लागे. लोक आर्थिकदृष्ट्या दुर्बल, धार्मिकदृष्ट्या अवमानित झाले होते. अशा खडतर प्रसंगी श्री स्वामी समर्थांनी 22 वर्षांच्या वास्तव्यात इ. स. 1856 ते 1878 लोकांचा गेलेला आत्मविश्वास परत आणून त्यांच्यामध्ये आध्यात्मिक पात्रता व आत्मविश्वास पुन्हा प्रस्थापित केला. त्यांनी विश्वसंचलनाचे कार्य तेथूनच सुरू केले.
स्वामींच्या मठांचा उद्देश खालीलप्रमाणे: दत्त संप्रदायाची परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी स्वामींनी अनेक शिष्यवर तयार केले. हिमालयात संचार करीत असताना देवलग्राम येथे व मोगलाईत राजुरी गावी त्यांनी मठस्थापना केली. त्यावेळी त्यांनी उपदेश केला की मठाचा उद्देश मठात वेदशास्त्र चर्चा व्हावी, संसारी लोकांच्या पोटी दया उपजावी, प्रेमबुद्धी वाढावी, गुरुसेवा व्हावी, भजन, कीर्तन, प्रवचन चालू असावे, धर्मजागृती व्हावी आणि लोक सन्मार्गाला लागावेत हे मठाचे कार्य होय. शिष्यांनी केलेली मठस्थापना. प्राकट्य काळात श्रीस्वामी महाराजांनी एकट्या बाळप्पाला अक्कलकोटच्या किल्ला रक्षणासाठी ठेवून अनेक उत्तम अधिकारी पुरुषांवर पारमार्थिक कृपा करून किल्ला बांधूनी राहावे समुद्रतीरी, एका झाडाखाली दुसरे झाड वाढत नाही, जेथून आलास तेथे जा असे सांगितले.
तर काहींना काही विशिष्ट जागी जाण्यास सांगितले. श्रींनी तयार केलेल्या या ईश्वरनिष्ठांच्या मांदियाळीची, या ज्ञात अज्ञात शिष्यांची, प्रशिष्यांची संख्या सहज 200च्या घरात जाईल.
अष्टदिशी पसरलेल्या मराठी मुलखातील एका विशिष्ट कालखंडातील धर्म, परमार्थ इतिहासाकडे दृष्टिक्षेप केल्यास असे दिसते की इ. स. 1878 ते 1925 स्वामी समाधिस्थ झाल्यानंतर पर्यंतच्या काळात या प्रदेशात अनेक साक्षात्कारी सत्पुरुष प्रकट झाले. श्रींच्या सर्व शिष्यांनी उपरोक्त काळात विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण, गोवा, मध्य प्रदेश, सुरत, बेळगाव, कर्नाटक, बडोदा, मुंबई व उर्वरित महाराष्ट्रामध्ये अनेकानेक मठ स्थापन केले. त्यांनी स्थापन केलेल्या मठांची, मंदिरांची संख्या शेकडोंच्या घरात आहे. त्यांपैकी श्रींच्या कार्यप्रचाराने प्रेरित काही मठांचे दर्शन करवीत आहोत. श्री गुरु मंदिर, बाळप्पा महाराज मठ, अक्कलकोट, ता. अक्कलकोट, जी. सोलापूर. धारवाड जिल्ह्यातील कर्नाटक राज्य. श्रीमंत सराफ बाळप्पा वयाच्या 30व्या वर्षी संसाराचा त्याग करून अक्कलकोटला गुरुशोधार्थ गेले. श्रींनी अनुग्रह देऊन आपल्या आत्मलिंग पादुका त्यांना देऊन मठ बांधण्याची आज्ञा केली आणि म्हटले, माझ्या आत्मलिंग पादुका घेऊन त्यावर एखादा उत्तम मठ स्थापन कर.
तेथे फुलझाडे लावून बाग कर व ठरलेले वार्षिक उत्सव करीत जा, म्हणजे चांगले फळ मिळेल. त्यानुसार बाळप्पांनी मठ स्थापन केला. प्रस्तुत मठात समर्थांचा दंड, चाटी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू ठेवलेल्या आहेत. बाळप्पांनी श्री समाधीस्थ झाल्यानंतर भारतभर संचार करून शेवटी अक्कलकोटला स्वामी मठ स्थापन करून श्रींचा कीर्तिध्वज फडकविण्याचा मान मिळविला. त्यांच्यानंतर त्यांचे शिष्य गंगाधर महाराज व गजानन महाराज यांनी ती धुरा वाहून नेली. या मठात गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामी जयंती वगैरे उत्सव मोठ्या उत्साहाने पार पाडले जातात. वटवृक्ष संस्थान मठ, अक्कलकोट. श्रींनी अक्कलकोटच्या 22 वर्षांच्या वास्तव्यात बराच काळ जेथे घालवला त्या वटवृक्षाखालीच श्रींचे शिष्य ज्योतिबा पांडे यांनी स्वतःचे घरदार, जमीन विकून मंदिर बांधले. श्रीसमाधीस्थ होण्यापूर्वी ज्योतिबाने श्रींना विचारले, माझे कसे होईल? श्री म्हणाले, तुम्ही वडाच्या पारंब्या धरून बसा, मी सदैव वटवृक्षाखाली आहे. माझे स्मरण करताच तुमच्या सन्निध आहे. श्रींच्या हयातीत ज्योतिबाने 15 वर्षे समाधीनंतर 41 वर्षे अनन्यभावे सेवा केली. आज मंदिराच्या समोर सभागृहात श्रींची मूर्ती असून त्यांचे शिष्य ज्योतिबा यांची उभी मूर्ती आहे. अशी ही गुरुशिष्यांची जोडी आहे. आता या मठाची व्यवस्था श्रीस्वामी समर्थ वटवृक्ष संस्थानामार्फत केली जाते. येणाऱ्या भाविकांस पूजा, नैवेद्य, अभिषेक तसेच राहण्याची, भोजनाची व्यवस्था खोल्या देऊन या संस्थानामार्फत केली जाते. श्री नेहमी म्हणत, आमचे नाव नृसिंहभान, दत्तनगरमूळ, त्यातील सर्व गोष्टी येथे परिपूर्ण आहेत. या मठात श्रींच्या जागृत पादुका असून मठात गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामी पुण्यतिथी वगैरे उत्सव संपन्न होतात. श्री स्वामी समाधी मठ, बुधवार पेठ, अक्कलकोट. पूर्व जन्मसुकृतामुळे श्रींनी ज्याच्या घरी बरीच वर्षे वास्तव्य केले त्या भक्त चोळप्पाच्या इच्छेप्रमाणे श्रीची समाधी या मठात आहे. चोळप्पाच्या घराजवळ समाधी मंदिर असून त्यात श्रींनी दिलेल्या पादुका आहेत. अक्कलकोट संस्थानचे प्रशासक विंचूरकर श्वेतकुष्ठ झाल्यावर दर्शनास आले असता त्यांनी श्रींना हिऱ्याची अंगठी अर्पण केली. ती विकून चोळप्पाने या पैशातून मठ बांधला. जोशीबुवांचा स्वामी मठ, अक्कलकोट. अक्कलकोटचे प्रशासक चिंतोपंत टोळ हे रोज नियमाने श्रींच्या चरणी सहस्र तुलसीपत्र वाहत असत. या नियमात खंड पडू नये हे अंतर्ज्ञानी श्रींनी जाणून या पाटावर आपली पावले उमटविली. त्यांनी त्या पादुकांवर तुलसीपत्रे वाहून आयुष्यभर सेवा केली. तोच श्रींचा जागृत अस्तित्व असलेला पाट या जोशी मठात होता. सध्या तो गुरु मंदिरात असल्याचे कळते. शंकरराव राजेरायन यांचा मठ, अक्कलकोट. हैदराबाद संस्थानातील गजांतलक्ष्मीचे जहागीरदार शंकरराव राजेरायन यांचा क्षय व ब्रह्मसंबंध बाधा श्रींनी बरी केल्यावर त्यांनी श्रींच्या आज्ञेनुसार 30,000 रुपये खर्चून हा श्रींच्या पादुकांचा हा मठ स्थापन केला. जुन्या राजवाड्याजवळ हा मठ आहे.
स्वामींच्या वास्तव्याने परमपावन झालेली अक्कलकोटातील आणखीन काही प्रासादिक स्थळे. महाराजांच्या चर्मपादुका समाधी मठच्या शेजारीच शिष्य चोळप्पा यांच्या घरात आजही महाराजांच्या चर्मपादुका आहेत. सुमारे 1 फूट लांबीचे पाऊल आहे. हाक्याचा मारुती स्वामींनी सत शिष्य बाळाप्पा यांना नामजप करण्यास सांगितले ते हे मंदिर. तळघर आजही जाता येते. जंगमांचे शिवमंदिर. स्वामींनी शिवलिंगावर शेणी रचून अग्नी पेटविला. जंगम चिडले व स्वामींना मारण्यास आले. 3 दिवस अग्नी पेटत होता. 3 दिवसानंतर शिवलिंगाला काहीही हानी न होता ते आधीच तेजस्वी झाले. मुरलीधर मंदिर. मुंबईहून स्वामी दर्शनास आलेले स्वामी सूत या मंदिरात स्वामींची वाट पाहत बसले होते. स्वामींच्या दर्शनास गेलेल्या एका श्रीमंत भक्तास स्वामी म्हणाले, माझ्या समोर दिवे पेटवण्याऐवजी माझा सूत काळोखात बसला आहे, तेथे रोषणाई कर. गिरगावातील कांदेवाडी येथील मठ स्थापन करणारे तेच हे स्वामी सूत. शेखनूर दर्गा. स्वामी कित्येकदा ह्या दर्ग्यावर येत. मन्नत मागण्याकरता आलेल्या कित्येकांना स्वामी सांगत की दर्ग्यावर चदर चढवा, तिथल्या फकीरांना भोजन द्या. मालोजीराजांचा किल्ला. महादरवाजावर असलेल्या गणपतीच्या मूर्तीस सहज हात लावून स्वामी जात असत. आपला हात उडी मारून देखील पोचत नाही. येथे एक लहानसे शस्त्रास्त्रांचे संग्रहालयही आहे. शिवपुरी. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळी अग्निहोत्र कसे करावे, अग्निहोत्र म्हणजे काय, ही महत्त्वाची माहिती येथे सांगतात. सविस्तर माहिती आणि अग्निहोत्रात सहभाग घेण्याकरता शिवपुरी येथे सूर्यास्ताच्या साधारण 1 तास आधी पोचावे. श्री महारुद्ररावांची समाधी. श्री चोळाप्पा महाराजांचे वाड्यातील श्री महाराजांच्या समाधी मठासमोर. मोगलाई प्रांतात जोगाई आंब्यानजीक केज गावचे श्रीमंत महारुद्रराव देशपांडे यांचे निजाम सरकारने जप्त केलेले उत्पन्न श्रींचे कृपेने परत मिळाल्यानंतर तसेच घराच्या उकिरड्यावर द्रव्याने भरलेले हंडे सापडल्यानंतर ते अक्कलकोटला गेले. श्रींपुढे 10,000 रुपये ठेवल्यानंतर श्री हसले व म्हणाले, आम्हांस रुपये नको, जा निघ घरी, घराचे उकिरड्यात नेऊन टाक आणि हा दगड तेथे नेऊन ठेव. पुढे देशपांडे यांनी श्रींच्या आज्ञेनुसार घरासमोर उकिरड्यावर पादुका मठ स्थापन केल्या. श्रीस्वामींच्या लौकिक समाधीलीलेनंतरही श्रीस्वामींनी महारुद्ररावांना वचन दिल्याप्रमाणे त्यांच्या केज येथील घरी जाऊन सगुण दर्शन दिले. ही बाब श्रीस्वामीरायांच्या हम गया नह्य जिंदा है या वचनाची साक्षच देतात. आजही त्यांच्या वंशजांमार्फत मठाची सेवा अखंडित चालू आहे. अक्कलकोटला जायचं असल्यास कसे जावे? अक्कलकोट, सोलापूर, महाराष्ट्र. अक्कलकोटचे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी सिद्धपुरुष होते. पंजाब राज्यात पानिपत जवळ छेलिया खेडेगावी गणेश मंदिराजवळ जमीन दुभंगून अष्टवर्षाची मूर्ती प्रकट झाली.
त्या मूर्तीने लगेच स्वामी समर्थ हा मनुष्यरूपी देह धारण केला. त्यानंतर त्यांनी कर्दळीवनात जाऊन 300 वर्षे तपश्चर्या केली. 300 वर्षे तप करताना त्यांच्या अंगावर वारूळ निर्माण झाले. एका लाकूड तोड्याने झाड तोडताना त्याच्या कुऱ्हाडीचा घाव स्वामींच्या मांडीला लागला. त्यामुळे त्यांची तपश्चर्या भंग होऊन स्वामी लोक कल्याणासाठी कर्दळीवनातून बाहेर पडले. फिरत फिरत स्वामी 1844 साली मंगळवेढ्यास आले. तेथे 12 वर्षे राहून चैत्र शुद्ध द्वितीया 1856 साली अक्कलकोटला आले. अक्कलकोटला त्यांचे वास्तव्य 22 वर्षे म्हणजे त्यांचे समाधी काळपर्यंत होते. त्यांचे चरित्र चमत्काराच्या कृतीने भरलेले आहे. त्यांचे वास्तव्य नेहमी वटवृक्षाच्या खालीच असे. त्यावेळचे इंग्रज पत्रकार व इतिहासकार जनरल अल्कार्ट हे अक्कलकोटला आले असता त्यांनी स्वामींचे दर्शन घेऊन ब्रिटनमध्ये गेल्यावर असे जाहीर केले की आजच्या काळात प्रभू येशू पाहावयाचे असेल तर ते अक्कलकोटला आहे. स्वामींनी चैत्र शुद्ध त्रयोदशी सन 1878 मध्ये अक्कलकोट इथे दुपारी 12 वाजता समाधी घेतली. अक्कलकोट हे सोलापूरपासून 35 कि.मी. अंतरावर आहे. सोलापूरहून अक्कलकोटसाठी नियमित बससेवा आहे. इथे राहण्यासाठी भक्त निवास आहे व अन्नक्षेत्र मंडळातर्फे दुपारी 12 व रात्री 8 वाजता महाप्रसादाची सोय आहे. वटवृक्षस्वामी महाराज ट्रस्ट, अक्कलकोट, जी. सोलापूर. परब्रह्म परमेश्वर सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमशिष्य भक्त शिरोमणी संजीवन योगी श्रीमद सद्गुरू श्री आनंदनाथ महाराज विरचित भजनानंद लहरी अभंग मध्ये आपल्या स्वामी भक्तांना सांगतात. जारे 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 अक्कलकोटीय जारे, साधोनिया घ्यारे आपुल्या हिता. यारे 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 मनोभाव्य यारे, शांतिसुख ह्यारे पायांपाशिय. घ्यारे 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 स्वामीनाम घ्यारे, दूर होती फेरे 84चे. न्यारे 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 शुद्ध भाव न्यारे, मिळूनी घ्यारे मोक्षपदा. आनंद म्हणे तरी सोय दवडू नका, सांगतसे सुखालागिय तुमच्या. अक्कलकोट मोक्षधाम, अमरकोट भले अक्कलकोटा नानू, जेथे स्वामीराव वसतसे. अद्भुत चमत्कार दाखविले दृष्टीय, तोची जगजेठी विश्वपाळ. जाऊनिया तेथे रूप तेची पाहाव्य, सेवेसी लागाव्य मनोभाव्य. नरनारी तुम्हीय हेची काम करा, मनोरथ पुरा होई येण्य. स्वामीसूत म्हणे अमरकोट गाव, शोभसे नान स्वामी सत्य. आजच्या आपल्या अभंगाद्वारे श्री स्वामीसूत महाराज अक्कलकोट भूमीचे महत्त्व प्रतिपादन करत आहेत. अक्कलकोट हेच मोक्षधाम आहे हे समजावून सांगतानाच मोक्षाचे रहस्य उलगडून सांगत आहेत. स्वामीसूत सांगतात, या भूतलावर परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्याने अक्कलकोट हे एकमेव मोक्षधाम बनले आहे.
त्यामुळे या अक्कलकोटाला अमरकोट हे नाव शोभून दिसते. जो अक्कलकोटी येऊन स्वामी चरणी विसावतो तो अमर होतो, तो मोक्षाचा धनी होतो.
जगात इतरत्र मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अनंत प्रकारच्या साधना कराव्या लागतात. अनेक खडतर असे अनुष्ठान करावे लागतात. पण अक्कलकोट हे भूतलावरील एकमेव असे ठिकाण आहे, येथे केवळ स्वामी दर्शनाने मोक्ष प्राप्ती होते. येथे येणारा प्रत्येक जीव हा अमर होतो. म्हणून अक्कलकोट हे अमरकोट आहे, असे स्वामीसुतांना वाटते.
या अक्कलकोटात श्री स्वामी देवांनी अनंत अद्भुत चमत्कार लोकांना दाखवले आहेत. हे चमत्कार आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहणारे लोक धन्य धन्य आहेत, ज्यांना प्रत्यक्ष विश्वाचे पालन पोषण करणाऱ्या परब्रह्माच्या लीला पाहण्याचे सद्भाग्य लाभले, जो सर्व जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयास कारणीभूत आहे. त्या जगजेठी स्वामींच्या समवेत राहण्याचे आणि त्यांचा सहवास लाभण्याचे भाग्य मिळणारे प्राणी देवांनाही वंदनीय आहेत. एवढे अक्कलकोटीच्या लोकांचे परमभाग्य आहे. हे भाग्य आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपण ही अक्कलकोटी जाऊन स्वामींचे पवित्र, पावन आणि सर्वांगसुंदर रूप पाहून स्वतःला धन्य करून घ्यावे. तेथे जाऊन स्वामींची मनोभावे सेवा करावी. आपल्यातील षडविकारांचा त्याग करून स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. स्वामींची चरण धुली आपल्या मस्तकी धारण करावी. स्वामी नामाचा जयघोष करावा. सर्व स्त्री पुरुषांनी हेच एक व्रत अंगीकारावे. स्वामींच्या सेवेत आपले चित्त एकाग्र करावे. स्वामी उपासनेलाच आपली स्नान संध्या मानावे. याने आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. स्टार स्वामी महाराज हे कल्पवृक्षाप्रमाणे आपल्याला हवे ते अगदी सहज देतात. ज्या स्वामींनी ही चराचर सृष्टी निर्माण केली आहे, त्यांना अशक्य असे काहीच नाही. जे इतर कोणालाही शक्य नाही, ते सुद्धा स्वामींना शक्य आहे. म्हणून अशक्य ही शक्य करतील स्वामी असे म्हणले जाते. तेव्हा आपण मनातील सर्व शंका दूर करून स्वामींना शरण जावे. स्वामी आपली नौका नक्कीच पैलतीरी नेतील, असा विश्वास स्वामीसुत व्यक्त करतात. ब्रह्मांडनायक स्वामी महाराज दीनांचे कैवारी आहेत, भक्तकाचकल्पद्रुम आहेत. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या नावाप्रमाणेच श्री म्हणजे सर्वगुण संपन्न, स्वामी म्हणजे अनंत ब्रह्मांडाचे आणि सर्व देवतांचे स्वामी, तर समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असेच काहीच नाही, जे सर्वच बाबतीत स्वनिपूर्ण आणि समर्थ आहेत. म्हणून फक्त त्यांनाच श्री स्वामी समर्थ हे नाव शोभून दिसते. अशा सर्वेश्वर स्वामींच्या वास्तव्याने पुनीत आणि पवित्र पावन झालेले अक्कलकोट हे भुवैकुंठ म्हणून नावारूपास आलेले आहे. स्टार जसे भगवान विष्णूचे वैकुंठधाम हे मुक्तीचे माहेरघर आहे, तसेच अक्कलकोट हे सुद्धा स्वामींच्या पदस्पर्शाने मुक्तीचे माहेरघर बनले आहे. पूर्वीचे प्रज्ञापूर हे नाव असलेले गाव स्वामींच्या आगमनाने अक्कलकोट बनले. तेच अक्कलकोट स्वामींच्या वास्तव्याने आता अक्कलकोटऐवजी अमरकोट म्हणून शोभून दिसत आहे. स्वामी कृपेने जो अक्कलकोटी येईल तो मुक्तीचा वाटेकरी होत आहे. तेव्हा अगदी सहजतेने मुक्ती देणारे हे गाव समर्थ कृपेने अमरपूर किंवा अमरकोटच बनले आहे.
अक्कलकोटी येणारा प्रत्येक जीव हा 1,84,000 योनींचा फेरा चुकवून अमरधामाला प्राप्त होतो. एवढे श्रेष्ठत्व या गावाला स्वामी सत्तेने प्राप्त झालेले आहे. तेव्हा आपण आपला उद्धार करण्यासाठी तात्काळ अक्कलकोट जवळ करावे, असा संदेश स्वामी सुत देतात. सज्जन हो, पूर्ण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 23 वर्षांच्या वास्तव्याने अक्कलकोटची भूमी पवित्र आणि पावन झाली आहे. तेथील चराचरात आणि मातीच्या कणांकणात स्वामींचे चैतन्य भरलेले आहे. तेथील प्रत्येक घर आणि प्रत्येक मंदिर हे स्वामींच्या लीलेचे साक्षीदार आहेत. तेथील वटवृक्ष मंदिरातील महाकाय वटवृक्ष हा सुद्धा स्वामींच्या अस्तिवाची साक्ष देत उभा आहे.
याच वडाच्या झाडाखाली परब्रह्म विराजमान होत असे. या वृक्षाचे भाग्य ते केवढे थोर म्हणावे, जेथे परब्रह्म विसावा घेत असे.
आज हे वडाचे झाड स्वामींच्या अस्तिवांचे आणि अगाध शक्तींचे गुणगात गात दिमाखाने डौलत उभा आहे. तेव्हा आपण आपल्या जीवनाचे सार्थक करून घेण्यासाठी अथवा मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अक्कलकोटी जाऊन स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हावे. स्वामींच्या दारातील चरणधुली आपल्या मस्तकी धारण करावी. या वटवृक्षाखाली ध्यान करावे. याने आपला हा नरदेह सत्कार्या लागेल. आपला जन्म मरणाचा फेरा चुकेल. स्वामी कृपेने आपण ही अमरधामाचे वाटेकरी होऊ आणि जीवनमुक्त होऊन स्वामींच्या सहवासात स्वामी लोकांत स्थान प्राप्त करून घेऊ.